गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून ताराराणी पक्षातून महिलांना तिकीट दिलं जाईल व निवडून आणलं जाईल असं विधान आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. महायुतीला मोठा झटका सध्या देण्याची आमदार प्रकाश आवाडे यांनी सुरू केलंय. ताराराणी पक्षाला प्रेशर कुकर हे चिन्ह अधिकृतपणे मिळालं आहे व त्याचा प्रचारही करायचा आहे. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून जोरदार प्रचार करायचा आहे. मी गेल्या वर्षी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून पंचावन्न हजार मतांनी ताराराणी पक्षाच्या चिन्हावर निवडून आलो, त्यामुळे कोणी काळजी करू नये. हातकणंगले मतदारसंघातून एका महिलेला ताराराणी पक्षाकडून तिकीट दिलं जाईल व निवडून आणलं जाईल असा आत्मविश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी एका सभेमध्ये बोलताना व्यक्त केला.
ह्या तालुक्याच्या पुढच्या आमदार तालुक्याच्याच महिला उमेदवार असतील. हे राजू सांगायला चालू करा सगळीकडे, बघूया काय होतंय. आमच्या महिला शक्तीने नुसतं मनावर घेतलं तरी आमचा आमदार झाला. ताराराणी पक्षाचा उभं करायचा, कुणाला विचारायचं कारण नाही. आपला पक्ष आहे, त्या पक्षाकडनं आम्ही तिकीट देणार आहे. एबी फॉर्म मग प्रेशर कुकर हे चिन्ह मिळाले ताराराणी पक्षाला. ज्या चिन्हावर मी पन्नास हजारच्या लीडनं इचलकरंजीत अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो, आता ताराराणी हे पक्ष आहे आणि त्याला प्रेशर कुकर आहे, त्यामुळं आता हे चिन्ह मिळेल ते निवडूनच येणार आहे. त्यामुळे हे चिन्ह द्या, मी राहणार आहे ते चिन्ह द्या म्हणून काही लोक आहेत. पण आता आम्ही ठरवलंय की या तालुक्यातच राहणारा तालुक्यातलाच आणि त्यातल्या त्यात महिला चांगला उमेदवार मिळाला तर प्राधान्य द्यायचं. हे राजू मगदुमनं मगाशी मला सांगायला सांगितलं आहे. हे मगाशी राजू मगदुमनं येता येता सांगितलं, याची घोषणा करा, माझ्या मागे लई बगबग लागल्या म्हणून सांगितलं.